अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांना लॉटरी लागल्याचंच पाहायला मिळतंय. राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा सलग दुसरा हा दुसरी ही बिनविरोध निवडणूक आपल्याला पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक चौदा मधून राष्ट्रवादीचे उमेदवार प्रकाश भागानगरे यांची बिनविरोध निवड झालेली. आपल्यासोबत बिनविरोध निवड बिनविरोध निवड झालेले नगरसेवक प्रकाश भागानगरे आहेत. बिनविरोध निवड झाली, काय सांग?
सर्वप्रथम आमच्या सगळ्याचे श्रद्धास्थान स्वर्गीय अरुण काका जगताप यांना मी झालेली निवड समर्पित करतो आणि अहिल्यानगर शहराचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मोठ्या प्रमाणात या शहरासाठी जो निधी उपलब्ध करून दिला त्याचबद्दल या प्रभागासाठी सुद्धा हा मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध उपलब्ध करून दिला. खरं तर हा त्याचाच विजय आहे.
ही निवडणूक बिनविरोध होईल असं वाटत होतं तुम्हाला?
ज्या प्रमाणात प्रभागामध्ये कामं झाली संग्राम भैयांच्या माध्यमातून, त्यात आमचे चारही सहकारी उपमहापौर गणेशरावजी भोसले साहेब असतील, नगरसेविका शीतलताई जगताप असतील आणि नगरसेविका मीनाताई चोपडा, आम्ही सगळ्यांनीच मिळून संग्राम भैयांनी जो आम्हाला मोठ्या प्रमाणात निधी दिला त्याचा योग्य प्रकारे वापर केला आणि प्रभागाचा एक चेहरा मोहरा बदलला आणि याच गोष्टीकडे पाहून या ठिकाणी लोकांनी आम्हाला समर्थन केलंय.
महायुती म्हणून प्रयत्न झालेच असतील, मात्र वैयक्तिक तुमच्याकडून काही प्रयत्न झाले होते का बिनविरोध निवडणुकीसाठी?
नाही, काय झालं, ज्या प्रमाणात विकास कामं झाली ना ती विरोधकांनी सुद्धा त्याच्यामुळे ते हे झाले, म्हणजे विकास कामांसाठी प्रभागात ज्या प्रमाणात विकास कामं झाली तर ते सगळे पाहून विरोधक सुद्धा आकर्षित झाले आणि त्यांनी थांबण्याचं ठरवलं.
दुसऱ्यांदा निवड झाली, बरोबर. तर आता जनतेच्या हितासाठी कोणत्या कोणत्या विकासाचं विजन तुमचं असणार?
आता संग्राम भैयांच्या माध्यमातून मूलभूत ज्या सुविधा आहेत, रस्ते, लाईट, पाणी, वीज आणि ड्रेनेज, हे विषय आता नव्वद पंच्याण्णव टक्के मार्गी लागलेले आहेत. आता इथून पुढचा जो आमचा प्रयत्न असेल की प्रभागाचं सुशोभीकरण असेल, वृक्ष लागवड असेल, ओपन स्पेस आहेत, पुलं आहेत, वेगवेगळे ओपन स्पेस असतील, हे असतील तर त्यांना डेव्हलप करणं, चांगले गार्डन डेव्हलप करणं, ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक हॉल करणं, त्याचबरोबर अभ्यासिका करणं, युवकांसाठी अभ्यासासाठी अभ्यासिका करणं आणि सुशोभीकरण करणं, वृक्ष प्रभागाचं आता जे पूल आहे त्या पुलांना सुशोभीत करणं, असे विषय आता आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये की जे संकल्प संग्राम भाईंची संकल्पना आहे की इंदोर नंतर आपल्या शहराला या ठिकाणी स्वच्छ शहर म्हणून पारितोषिक मिळावे याच्याकरता त्यांनी जो काही संकल्प केलेला आहे तो तो पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळेजण आटोकाट प्रयत्न करणार आहोत.
या बिनविरोध बिनविरोध निवडीचं विजयाचं श्रेय कोणाला देणार?
या विजयाचं श्रेय आमदार संग्राम भैया जगताप यांना जात आहे.
तर विकासाच्या व्हिजनवर, विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक आम्ही लढवणार होतो आणि जनतेच्या आशीर्वादामुळेच ही निवडणूक बिनविरोध झाली असल्याचं स्पष्ट मत बिनविरोध निवड झालेले प्रकाश भागानगरे यांनी व्यक्त केलं.